जयंती दिनी जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाची सुरुवात वेरूळ येथून झाली होती. अठरा मार्च रोजी सुरू झालेली रथयात्रा एक मे रोजी किल्ले लाल लाल महाल पुणे या ठिकाणी या रथयात्रेचा समारोप होणार आहे. तब्बल पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी तळकोकणातील चार जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रातून पंचेचाळीस दिवस आणि सहा सात साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी मराठा जोडो अभियान करणार आहे. मित्रांनो, आजचा चौदावा दिवस आणि आपलं अहोभाग्य आपल्या जालना जिल्ह्यातून आज रथयात्रा या ठिकाणी जात आहे. रथयात्रेचे मुख्य उद्देश या ठिकाणी सध्याची जी सामाजिक परिस्थिती आहे, महाराष्ट्रात काय तर देशाची सुद्धा सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर बिघडलेला सामाजिक सलोखा असेल, छोट्या छोट्या गोष्टीहून समाजामध्ये निर्माण होणारे तेढ असतील, गुन्ह्या गोविंदांना राहणारा समाज अचानक त्यामध्ये निर्माण झालेलं वितुष्ट हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पुन्हा एकदा सर्व समाज या ठिकाणी गुन्हा गोविंदांना राहिला पाहिजे, वागला पाहिजे. नक्कीच या गोष्टीचा परिणाम सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध अंगाने आपल्याला समाजावर जाणवतो. त्यामुळे आज ही प्रबोधात्मक यात्रा मराठा सेवा संघाकडून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर मुलींचं शिक्षण असेल, मुलांची बेरोजगारी असेल, वाढती बेरोजगारी असे विविध प्रश्न या ठिकाणी आपल्या या रथयात्रेनिमित्त सेवा संघाकडून घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सिंदखेड राजा मातृतीर्थ मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊ सृष्टीचं जे काम सुरू आहे, तब्बल एकशे वीस एकर या क्षेत्रामध्ये हे काम सुरू आहे. काम सुरू असताना त्या ठिकाणी सध्याची काय स्थिती आहे आणि भविष्यात सेवा संघाकडून त्या ठिकाणी काय काय उपक्रम या ठिकाणी राबवले जातील. मित्रांनो, एकशे वीस एकरमध्ये आपण या ठिकाणी डेव्हलप करत असताना नक्कीच आपल्याला निधी उभारणं, संकलित करणं हे सुद्धा काळाची गरज आहे आणि हा सुद्धा या ठिकाणी अजेंडा आहे. मराठा सेवा संघ जालना जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आपल्याला आवाहन करेल की आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं शिवदान आपण या ठिकाणी करावं. आजचा या ठिकाणी आपल्याला आव्हान राहील, एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज मराठा मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान आज आपल्या पैठ पैठण फाट्यावर येऊन ठेपलेला आहे. आज या बैठकीच्या निमित्ताने माझ्या समवेत असलेले गजानन पारधी, उमाकांत उखाडे, शाहीर पाटील, संदीपान जाधव आणि आपण सर्वजण, जालना जिल्ह्याचे अध्यक्ष मिसाळ सर आणि आपण सर्व, मराठा जोडो अभियान हे अठरा मार्चला सुरू झालं वेरूळ शहाजीराजांच्या गडीवरून आणि आज आम्ही जवळपास तेरा चौदा दिवसाचा प्रवास करून आज पैठण येथे मुक्काम आहे. उद्याचा विश्रांतीचा दिवस आहे. उद्या आपल्या मराठा सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर विजय घोगरे हे सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यामुळे त्यांचा सेवागौरव औरंगाबादला असल्यामुळे उद्या आम्ही औरंगाबादला थांबणार आहेत आणि पुन्हा एक तारखेपासनं आणि दोनला तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये येणार आहोत. या निमित्ताने प्रस्ताविका जसं मिसाळ सरांनी सांगितलं तसं तर आहेच आहे, जे जिजाऊ सृष्टी आणि हे सगळे प्रकल्प आपल्याला करायचेच आहेत, परंतु सध्याची जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने मराठा सेवा संघाने केलेलं गेल्या पस्तीस वर्षातलं काम आणि आता जी काही परिस्थिती उद्भवलेली ते याच्यामध्ये कुठेतरी विसंगती येते आहे आणि मग समाजातली काही मुलं भरकटताना दिसत आहेत आणि मग जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून पुन्हा महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न या मागच्या दोन तीन वर्षात होतो आहे. कालच आपण अर्धा मसला गेवराईच्या जवळ काय झालं हे ऐकलं असेल आणि असे छोटे मोठे प्रकार अत्यंत मुलांना आज ते मुलं मी त्यांचे फोटो बघितले तर त्यांचं वय असं मला वाटतं की ते अठरा वीस वर्षाच्या पेक्षा जास्त वयाची ती मुलं नाही आहेत, पकडल्या गेली. आता ही मुलं आयुष्यभर आयुष्यातून उठली तर उठली, परंतु त्यांचं आयुष्य पूर्ण करिअर संपलेलं आहे. अशा पद्धतीचं वातावरण होत असताना मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष हे गेली एक वर्ष दीड वर्षापासून या परिस्थितीमुळे एकदम अस्वस्थ होते आणि आपण कुठंतरी पुन्हा एकदा बाहेर पडलं पाहिजे अशा निमित्ताने ते माझ्याशी चर्चा करायचे. मग त्या निमित्ताने सौरभ खेडेकर त्यांचे पुत्र आणि त्यांनीही संभाजी ब्रिगेडचे महासचिव त्यांचाही विचार मला बोलून दाखवला आणि आमच्या दोघांची चर्चा झाली. आणि मागच्या दोन महिन्यापासून मी असेल, संदीपान जाधव असेल, धनंजय पाटील असतील, सौरभ असेल, आम्ही दोन चार बैठका घेतल्या गो आणि आपले अध्यक्ष घोगरे साहेबांनी स्वतः साहेब साहेबांनी आणि मी बसून हा सगळा रूट फायनल केला आणि जवळपास पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रातला तळ कोकण जर सोडलं तर बाकी सर्व जिल्हे आपण घेणार आहे. बांधवांनो, आपल्याला सांगण्यासाठी यासाठीच आम्ही तुमच्या समोर आलेले की आपल्याला मराठा जोडो याचा अर्थ मराठा समाजातल्या सगळ्या ज्या संघटना आहेत त्या आता एकत्र करायच्या आहेतच आहे, परंतु त्याचबरोबर पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने जो मराठा शब्द आपण वापरलेला आहे किंवा मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे, महाराष्ट्रात राहणारा तो सगळा मराठा यांना परत जोडणे आणि समाजा समाजामध्ये होत असलेली दरी कमी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि त्यासाठी आम्ही बघितलं, संदीपान जाधव काही दिवस माझ्याबरोबर होते. आमच्या अपेक्षेपेक्षा म्हणजे आज आम-, असं वाटतंय की लोकच बोलतायत की आम्हाला तर असं वाटलं नव्हतं की एवढा मिळेल, परंतु लोकांनी सांगितलं सर तुम्ही अत्यंत योग्य वेळी साहेबांनी तुम्हाला सुचवलं आणि तुम्ही ही यात्रा काढली. कारण निवडणुका जर असत्या तर कदाचित लोकांनी वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे बघितलेलं असतं. म्हणून लोकसभा झाली, विधानसभा निवडणुका संपलेल्या आहेत, आता कुठल्या निवडणुका नाही. आणि निवडणुका संपल्यानंतर तुम्ही असल्या एवढ्या भर उन्हामध्ये म्हणजे चाळीस पंचेचाळीसचं टेम्परेचर, आता आम्ही विदर्भात जाणार आहे आठ तारखेच्या नंतर, तिकडे तर टेम्परेचर किती असेल तरी परंतु आम्ही बाहेर पडलो. समाजाचं काम करत असताना याची तमा न बाळगता आपण काम केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि मग पुन्हा एकदा मराठा सेवा संघाने सगळ्याच परिवर्तनवादी चळवळी महाराष्ट्रातल्या त्या थंडवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं जी काही परिवर्तनवादी चळवळी आहेत त्या थंड झाल्यामुळे मग आपला जो शत्रू आहे तो जास्त बळकट झाला आणि मग त्यांनी या प्रकारचे प्रकरण करायला सुरुवात केल्यामुळे पुन्हा एकदा या परिवर्तनवादी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या संघटनेला बरोबर घ्यायचं आणि त्याची प्रचिती आम्हाला उद्घाटनाच्या दिवसात झाली. आपण आपल्यापैकी काही वेरूळला होती लोक, त्यांनी पाहिलं असेल की त्या गडीवर मराठा समाजाच्या सगळ्या संघटना, मग छावा असेल, मराठा महासंघ असेल, छावा एक दोन तीन वेगळ्या संघटना, या सगळ्याच्या सगळ्या संघटनेचे लोक त्या दिवशी त्या रथयात्रेच्या निमित्तानं आली होती. आणि त्यांनी ही भावनाही व्यक्त केली की साहेब अत्यंत चांगल्या योग्य वेळी आपण काढताय आणि आम्ही तुमच्याशी बरोबर तर पाठीशी आहेतच आहेत, पण बरोबर आहेत आणि जमेल तिथे आम्ही पण काही ठिकाणी जॉईन होऊ. आणि म्हणून काही संघटनेचे लोक आम्ही बघतोय मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटनेचे, मागच्या आठ दहा जिल्ह्यामध्ये आम्ही फिरलो, सात आठ जिल्ह्यात, तर तिथे विविध संघटनेचे पदाधिकारी, नेते मंडळी हे सर्व येत आहेत. आणि विशेषतः जो अल्पसंख्याक लोक आहेत त्यांचा तर एवढा प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांना असं वाटतंय की आता कुठंतरी हे जे संघटन आहे मराठा सेवा संघ हेच काहीतरी करू शकेल, परिवर्तन घडू शकेल. लोकांच्या मनामध्ये आलेली जी काही भीतीची भावना आहे, त्यातल्या त्यात मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, हे सगळे छोटे छोटे समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमचं स्वागत करतायत की आम्ही सुद्धा भारावून गेलो. सोलापूरच्या ठिकाणी जवळपास हजार दीड हजार मुस्लिम लोक या यात्रेमध्ये सामील होते आणि एवढंच नाही तर यात्रेचं सगळं पूर्ण जे नियोजन होतं त्याच लोकांनी हाती घेतलं होतं. आपली लोक होतीच होती, परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला सांगा आणि मग आपण बघतो आहे की या सगळा समाज का एकत्र येतो आहे. आणि मग मराठा सेवा संघाच्या बाबतीतलं जुन्या काही आमच्याही वक्त्यांनी काही चुका केलेल्या होत्या, एकदम टोकाचं बोलल्यामुळे आपला समाज, आपली माणसं, म्हणजे आपण देव मानत नाही, धर्म मानत नाही असं भाषण करायचं, म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संघटनेने आपल्या वक्त्यांना बोलवायचं आणि त्यांनी भाषण करायचं आणि मग त्यांचे फोन साहेबाला यायचे, साहेब तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या स्टेजवर जाता, तुमची वक्ते काहीतरी बोलतायत, त्याच्यामुळे आपला समाज आपल्यापासून तुटतोय. त्याचंही कारण आपण नास्तिक नाही म्हणून आम्ही या दौऱ्यामध्ये तेही दाखवून दिलं की सगळी जी देवस्थानं आम्हाला भेटली त्या सगळ्या ठिकाणी आम्ही देवस्थानाच्या ठिकाणी नतमस्तक झालो. मग ते पंढरपूरचं असेल, त्याच्यानंतर मुस्लिम समाजाचं असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे मंदिरामध्ये जाऊन आलो. परवा पोखरणीला नरसिंहाचं मंदिर आहे, मी तर पहिल्यांदा तिथे जाऊन आलो, की त्याच्या अगोदर मी कधी गेलो नव्हतो. परंतु आम्ही सगळ्या ठिकाणी, आता पुढे आम्ही नांदेडला गुरुद्वाराला जाणार आहे आणि चौदा तारखेला आम्ही दीक्षाभूमीवर मुद्दाम ते वळवून चौदा तारखेला आम्ही नागपूरमध्ये आहे आणि नागपूरला चौदा तारखेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हा रथ तिथे जाणार आहे. अशा पद्धतीचं हे सगळं आखून आपण एकदा पंचेचाळीस दिवस गेल्यानंतर आता जी लोक भेटतायत ते सांगतायत की आम्हाला आता या संघटनेमध्ये काम करायचंय, मराठा सेवा संघ आणि त्याच्या तेहतीस कक्षामध्ये आम्हाला काम करायचंय. नवीन नवीन लोक भेटतायत, त्यांना पुन्हा जोडणे, त्यांना संघटनेत सामील करून घेणे हाही या रथयात्रेचा हेतू आहे. आणि या रथयात्रेच्या हेतूमधून आम्ही निघतो आहे. आपण सर्वजण सहकार्य करत आहात. वेळ होतो आहे, मात्र वेळेचं बंधन आम्ही पाळतो, परंतु आमच्या हातात काही राहत नाही. आम्ही निघताना तुम्हाला कळवलेलं असतं की आम्ही सकाळी नऊ वाजता निघणार आहे आणि आमच्या डोक्यामध्ये असतं की आपण आता आम्ही सकाळी फक्त माजलगावहून निघालेलो आहे आणि माजलगाव ते आता शहागड म्हणजे काय अंतर असेल, मला वाटत नाही शंभर किलो, सत्तर ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. मग सत्तर ऐंशी किलोमीटर अंतर काटायला आमच्या डोक्यात असं असतं की ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी दहा ठिकाणी दहा दहा मिनिट आम्हाला सांगतात लोक, नाही साहेब फक्त पाच मिनिट तुम्ही या, आम्ही उभ्या उभ्या हार घालू आणि लगेच तुम्ही पुढे जा. कुठलाही ठिकाण जेव्हा थांबलो की कमीत कमी तीस मिनिट, कमीत कमी, हे आमचा अंदाज आता आलेला आहे. आमचे सगळे अंदाज चुकले, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन तास आम्ही पुढे लेट चालतोय आणि लोकांना त्याचा त्रास होतोय. पण त्याच्यात आमचाही नाविलाज आहे, कारण आम्ही काही करू शकत नाही. कारण रस्त्यावर जर महिला उन्हातानाचं दुपारी दोन दोन तीन तीन वाजता पन्नास पन्नास शंभर शंभर महिला तसल्या उन्हामध्ये आज दुपारी दोनला दीड दोनला बीडला जवळपास पन्नास साठ महिलांनी स्कूटरवर रॅली काढली, बाईक वर होत्या पुढे, तसल्या उन्हामध्ये दोन तीन तास बाईकवर फिरल्या. म्हणजे हा जो उत्साह महिलांमध्ये आहे तेही आपल्याला टाळता येत नाही, म्हणून यामुळे थोडासा उशीर होतोय. परंतु आपण जे काही आम्हाला सहकार्य करताय ते असंच पुढे राहावं आणि पुन्हा एक मेच्या नंतर संपल्यानंतर पुन्हा एकदा आपण एकत्र बसणार आहे आणि त्या निमित्तानं पुन्हा संघटन बांधणी असेल, मराठा जोडो असेल आणि मग संघटनेच्या मराठा सेवा संघाच्या विविध योजना ज्या जिजाऊ सृष्टीवर करायच्यात. आपण जिजाऊ सृष्टीपासून फार लांब नाही, जालना जिल्हा हा त्याला लगतचा जिल्हा आहे, त्यामुळे तिथे जे काही काम करायचं आहे ते तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. किती काम झालंय तेही तुम्हाला माहित आहे, किती करायचंय हेही माहित आहे. त्यासाठी आपल्याला काय शिवदान द्यायचं ते तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. तुमचे संदीपान जाधव सगळ्यात पुढं आहेत. जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात तुम्ही जागा घेतलेल्या आहेत, काही ठिकाणी इमारती झालेल्या आहेत, काही होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे सिंदखेड राजा आणि जालना जिल्हा हे अगदी समीकरण आहे. त्यामुळे आपण सर्वजण एवढ्या उशिरा सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, त्याबद्दल मराठा सेवा संघातर्फे आणि या रथयात्रेचा एक समन्वयक म्हणून आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आम्हाला पुढे जाण्याची परवानगी मागतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ सगळ्यांना. आज जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने एक विचार आपल्यापर्यंत इथं आलेला आहे. ही नुसत्या रथ यात्रा नसून आपल्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये योग्य तो विचार जिजामातेने जे जे शिकवण आपल्याला दिलेली आहे ती आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष आपण आत्मसात करावी आणि या जिजाऊ यात्रेचा जो खरा संकल्प आहे तो आपण साध्य करावा. आणि या निमित्ताने आज मराठा सेवा संघाचे पदाधिकारी श्री श्री तनपुरे साहेब आलेले आहेत. ते सर्व सर्व मान्यवर आपल्यासोबत या रथयात्रेच्या निमित्ताने आज आपल्या गावामध्ये आले होते आणि या यात्रेच्या निमित्ताने आज आपण एक संकल्प करूया आणि ही यात्रा असेच पुढे जिजाऊंचे विचार सुद्धा.